सुप्रीम कोर्टात ईव्हीएम संबंधी ज्या याचिका होती त्याच्यावर सुनावणी आज पार पडली आणि सुप्रीम कोर्टाने जजमेंट रिझर्व्ह केलं आहे, म्हणजे सगळ्या बाजूंना ऐकलं आहे आणि काही दिवसात किंवा काही आठवड्यात किंवा काही महिनेही लागू शकतात त्यांचा निकाल येईल. आता ईव्हीएम संबंधी सुरुवातीला दोन हजार नऊ मध्ये भाजपचे सदस्य सुब्रमण्यम स्वामी यांनी याचिका दाखल केली होती. त्यांचं म्हणणं होतं की ईव्हीएम बद्दल आम्हाला शंका आहे आणि त्याच्याबरोबर तुम्ही काहीतरी असा एक उपाय किंवा एक मशीन त्याच्याबरोबर पाहिजे की मतदार जेव्हा मतदान करेल त्याच्यानंतर त्याला समजायला पाहिजे की त्याचं मत नोंदवलं गेलं आहे आणि त्याचं मत ज्याला त्याला द्यायचं आहे, ज्या पक्षाला, ज्या उमेदवाराला, त्याच उमेदवाराला दिलं गेलं आहे. तर ते हे बरेच वर्ष कोर्टात प्रकरण चाललं. दोन हजार तेरामध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ईव्हीएम बरोबरच V V P A T machine तुम्ही इन्स्टॉल करा, म्हणजे दर ईव्हीएमला जोडलं जाईल एक V V P A T machine आणि त्याच्यात मतदाराला समजेल, एक चिठ्ठी पडेल त्या मस-, मशीनमधून आणि सात सेकंड त्या चिठ्ठी त्याच्यात असेल आणि त्याला समजेल की मी ज्या उमेदवाराला, पक्षाला मत दिलं आहे तेच मत त्या चिठ्ठीवर आहे. आणि सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस सांगितलं की एका विधानसभेत एका बूथवर, कुठल्याही बूथवर, रॅन्डम बूथवर तुम्हाला ईव्हीएमची टॅली, म्हणजे ईव्हीएम मध्ये किती मतदान झालं आणि चिठ्ठीचं मतदान याची टॅली करावी लागेल रॅन्डम एका बूथमध्ये. त्याच्यानंतर, अ, व्या-, प-, पुढे आलो आपण आणि चंद्रबाबू नायडू केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आता एक नाही, एका विधानसभेत कुठल्याही रॅन्डम पाच बूथवर म्हणजे पाच मशीनवर तुम्हाला हे ईव्हीएम आणि व्हीव्हीपीएटी, व्हीव्हीपीएटीची टॅली झाली पाहिजे. आता एका विधानसभेमध्ये पाच रॅन्डम बूथ म्हणजे लोकसभेत, अ, पाच ते सहा विधानसभा असतात, म्हणजे एक तीस पस्तीस बूथवर रॅन्डम बूथवर हे होणार. आता त्याच्यात असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स ही जी संस्था आहे, तुम्हाला आठवत असेल इलेक्टोरल बॉन्ड्सचं जे मॅटर, निवडणूक रोख्यांचं मॅटर पण हा एन जी ओ आहे, यांनीच फाईल केलं होतं आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर निकाल दिला आणि इलेक्टोरल बॉन्ड्स हे रद्द ठरवले. तर ते एक दोन महिन्या दीड महिन्यापूर्वी हा निकाल आला. तर एडीआरनीच ही एक याचिका फाईल केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जे आहे त्याच्याबद्दल अजून पण लोकांना संशय आहे आणि त्यांची मुख्य मागणी अशी होती कोर्टात की परत आपण बॅलेट पेपरवर, म्हणजे पेपर आणि शिक्क्यावर आणि बॅलेट बॉक्स मतपेटीत, अ, मतदान करण्यासाठी त्यांचा आग्रह होता. ते तर कोर्टाने कोर्टातच ओपनली सांगितलं की आता आपण खूप पुढे गेलेलो आहेत आणि मशीनची टेक्नॉलॉजी आली आहे. आणि कोर्ट असंही म्हणलं की आम्हाला माहिती आहे की काय व्हायचं त्यावेळेस, मतपेट्या असायचे तेव्हा काही गैरप्रकार होत होते, त्यामुळे ते तर आम्ही मान्य करणार नाही, हे तर कोर्टाने ओपन कोर्टात सांगितलं. दुसरी मागणी काय होती एडीआरची? आता एडीआर बरोबर ह्याच्यात ती, दोन अजून याचिकाकर्ते आहेत, एडीआर अभय छाजेड आणि एक अगरवाल म्हणून गृहस्थ, हे तीन याचिका एकत्र टॅग केल्या गेल्या होत्या. तर ह्या याचिकाकर्त्यांची दुसरी मागणी अशी होती की जेव्हा दोन हजार तेरामध्ये सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिली की ईव्हीएम बरोबर एक व्हीव्हीपीएटी मशीन असायला पाहिजे, त्याच वेळेस इलेक्शन कमिशननी पाच हजार कोटी रुपये खर्च करून ईव्हीएम बरोबरच एक व्हीव्हीपीएटी मशीन असेल अशी खरेदी केली. त्या मशीनची पाच हजार कोटी रुपये त्यावेळेस खर्च केले गेले होते. तर याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं खर्च झालेला आहे, दर ईव्हीएम बरोबर एक व्हीव्हीपीएटी असतं, तर आपण बटन दाबल्यावर आपलं मत जे आहे त्याची चिठ्ठी एक बाहेर निघती, ती सात सेकंदासाठी दिसती आणि ती चिठ्ठी मग हे होऊन जाती. तर त्या चिठ्ठ्या तुम्ही मोजा, म्हणजे तुम्ही मतदान ईव्हीएमची मोजणी तर कराच, पण त्याच्याबरोबर टॅली करायला शंभर टक्के, म्हणजे असं नाही की रॅन्डम बूथमध्ये, सगळ्या बूथमध्ये सगळीकडेच जिथे जिथे मतदान होईल मतदार मतदान करेल. एका मशीनमध्ये हजार ते बाराशे मतदार मतदार मतदान करू शकतात. तर त्यांचं जे व्हीव्हीपीएटीची चिठ्ठी निघेल त्या चिठ्ठीचं काउंटिंग व्हायला पाहिजे, असं या याचिकर्ता याचिकाकर्त्यांची दुसरी मागणी होती. त्याच्यावर कोर्ट विचार करतंय असं कोर्टात मी जेव्हा बसलो होतो तेव्हा समजलं की कोर्ट ह्याच्यावर काही ना काहीतरी त्यांच्या जजमेंटमध्ये ह्याच्यावर निर्णय देईल. आता ते कसं देईल, काय देईल ते आपल्याला जजमेंट आल्यावरच समजेल. तिसरी त्यांची मागणी होती की एक होतं की त्यांचं म्हणणं होतं की सुरुवातीला जेव्हा व्हीव्हीपीएटी मशीन आलं तेव्हा त्याच्यात ट्रान्सपेरंट ग्लास होता, म्हणजे तुम्हाला दिसत होतं की तुमचं चिन्ह म्हणजे कोणत्या चिन्हावर तुम्ही मतदान केलं, ती चिठ्ठी अशी पडताना सात सेकंदासाठी दिसायची. प्रशांत भूषण जे याचिकाकर्त्यांचे मेन वकील आहेत त्यांचं म्हणणं होतं की दोन हजार सतरामध्ये इलेक्शन कमिशननी त्यात तिथं ओपेक ग्लास केला, म्हणजे तुम्हाला नीट स्पष्ट दिसत नाही, क्लिअर ग्लास नाही, ओपेक ग्लास होता आणि एक बल्ब ठेवला आणि त्या बल्बमध्ये लाईट दिसतो आणि त्याच्यात ते चिन्ह दिसतं आणि ती चिठ्ठी पडती. त्याच्यावर इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं असं काही झालेलं नाहीये, सुरुवातीपासूनचे जे व्हीव्हीपीएटी आहेत तेच व्हीव्हीपीएटी आम्ही अजून वापरतोय आणि तो ट्रान्सपेरंटच ग्लास आहे. आता ईव्हीएम देशात किती आहेत? ईव्हीएम दहा लाख बहात्तर हजार ईव्हीएम आपल्या देशात आहेत आणि व्हीव्हीपीएटी साडेसतरा लाख आहेत. आता ते का, ते जास्त का? तर इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं की व्हीव्हीपीएटीची टेक्नॉलॉजी आणि जे मशीन जे वेगवेगळे टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंटमुळे मशीन जे बदलले जात आहेत त्यामुळं हे वेगवेगळे मशीन येत आहेत, त्यामुळं त्याची संख्या जास्त आहे, आम्ही वापरायचे तेवढेच वापरतो. आता याचिकाकर्त्यांचं मेन मुद्दा तोच होता की याचिकाकर्त्यांच्या वतीने प्रशांत भूषण यांनी मॅटर आर्ग्यू केलं, गोपाल शंकर नारायण यांनी मॅटर आर्ग्यू केलं, संजय हेगडेंनी मॅटर आर्ग्यू केलं आणि अजून एक दोन वकिलांनी त्याच्यात काही इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन पण होते, त्यांनी पण त्यांचे मुद्दे मांडले. इलेक्शन कमिशनच्या वतीने ॲडव्होकेट मनिंदर सिंग हे उपस्थित होते आणि केंद्र सरकारच्या वतीने तुषार मेहता हेही उपस्थित होते आणि ऐश्वर्या भाटी ॲडिशनल सॉलिसिटर जनरल ह्याही उपस्थित होत्या. मेन तर मनिंदर सिंग यांनी इलेक्शन कमिशनच्या वतीने आर्ग्युमेंट केली आणि कोर्टाने ही सुनावणी सुरू झाली मंगळवारी. मंगळवारी दोन ते अडीच तास चाललं, काल सुट्टी होती रामनवमीची आणि आज परत ही सुनावणी चार साडेचार तास चालली. तर कोर्टाने त्यावेळेस सुरुवातीला प्रशांत भूषण आणि याचिकाकर्त्यांच्या वकिलांना ऐकलं आणि मग मनिंदर सिंगांना ऐकलं. पण मागच्या म्हणजे आत्ता मंगळवारी पण त्यांनी इलेक्शन कमिशनचे दोन ऑफिशियल तिथं होते, अधिकारी होते, त्यांना पण बऱ्याच वेळ त्यांची म्हणजे तपासणी केल्यासारखंच त्यांना कोर्टाने त्यांचे जे डाऊट होते कोर्टाचे ते त्या अधिकाऱ्यांना विचारले. आणि आजही तसंच झालं. आज पण दोन अधिकारी उपस्थित होते, त्यातले एक सिनियर अधिकाऱ्यांनी पण म्हणजे बऱ्यापैकी वकिलांपेक्षा जास्त कोर्टाने त्या अधिकाऱ्यांना विचारलं की नक्की सिस्टम काय आहे, किती युनिट असतं, कंट्रोल युनिट काय असतं, हे कसं असतं काय. आणि कोर्टाने असंही विचारलं की तुमच्याकडे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का? तर इलेक्शन कमिशननी सांगितलं पन्नास टक्के रॅन्डम, म्हणजे बूथ जर शंभर असले, किती असले, शंभर असले, हजार असले, ला किती जे बूथ असतील तर पन्नास टक्के हे सीसीटीव्हीनी कव्हर केलं जातं. आणि जो मतदानाच्या वेळेस सीसीटीव्ही तिथं मतपेटीच्या तिथं तर नसतो, पण मतदार मतदान केंद्रात रूममध्ये जो सीसीटीव्ही असतो तो कलेक्टर ऑफिस आणि इलेक्शन कमिशनला त्याचं लाईव्ह फीड जातं आणि त्याचं रेकॉर्डिंग पण होतं. आता जेव्हा कोर्टाने विचारलं मग ह्या तुम्ही चिठ्ठ्या टॅली का नाही करत आहे, त्याच्यात काय अडचण आहे, तर इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं की एका ईव्हीएम मध्ये जर हजार मतं असले तर त्या चिठ्ठ्या मोजायला एक तास लागतो. तर कोर्टाने विचारलं एवढा वेळ का लागायला पाहिजे, तर त्यांचं म्हणणं होतं कारण ते आपल्या फॅक्स पेपर सारखा पातळ पेपर असतो आणि स्टिकी थर्मल पेपर असतो, त्यामुळं ते त्याला वेळ लागतो काउंटिंगला. आणि इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे की शंभर टक्के जर मतं मोजायचे असले तर आपल्याकडे दहा ते बारा दिवस अजून लागतील मतदानानंतर काउंटिंगसाठी. तर याचिकाकर्त्यांचं काय म्हणणं होतं, एक तर आपण इलेक्शन एक ते दीड महिना चालतं आपलं, एवढे सहा फेज सात फेज, तर थोडे अजून दिवस लागले तर काय हरकत आहे. आणि याचिकाकर्त्यांचं असंही म्हणणं होतं, जसं आधी मतपेट्या जेव्हा होत्या तेव्हा मतमोजणी व्हायचे तर टेबल लागले जायचे आणि वीस टेबल लागले जायचे, राऊंडमध्ये हे व्हायचं आणि मतमोजणी होत होती, तर फार तर फार एक ते दोन दिवस लागतील. आता हे सगळं कोर्टाने ऐकून घेतलं. कोर्टाचं तेच. आणि याचिकाकर्त्यांचं अजून एक म्हणणं होतं की बरेच प्रगतशील देश जे आहेत ते परत ईव्हीएम सोडून परत पेपर बॅलेटवर आलेले आहेत. तर त्यांनी जर्मन सुप्रीम कोर्टाची एक शंभर पानी जजमेंट आहे ईव्हीएम विरोधात, म्हणजे जर्मनीमध्ये आता ईव्हीएम नाहीये, आता परत पेपर बॅलेटवरच मतदान होतं, तर ती ज त्या जजमेंटचा हवाला दिला. तर कोर्टाने विचारलं की जर्मनीची लोकसंख्या किती आहे, आपली लोकसंख्या किती आहे, तर त्यांनी सांगितलं की जर्मनीची लोकसंख्या काही चार पाच कोट लोक असेल असं, आणि आपली तर जवळजवळ दीडशे कोट आहे.
आणि याचिकाकर्त्यांचं असंही म्हणणं होतं की बांगलादेशनी आत्ताच दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये तिथले ईव्हीएम बंद केले आहेत आणि ते पण पेपर बॅलेटवर जात आहेत. तर कोर्टाचं ओरली असं म्हणणं होतं, मौखिक त्यांचं असं हे होतं की हे ही टेक्नॉलॉजी आहे, आपल्या देशात ती व्यवस्थित चालली आहे आणि दुसरे देश काय करत असतील त्याच्याबद्दल आपल्याला काय हे नाही, पण आपल्या देशात जर ती आहे आणि ती चालू आहे व्यवस्थित. आणि कोर्टाचं असंही एक म्हणणं होतं की मतदानाचा टक्का तर वाढतोय, म्हणजे काही ठिकाणी साठ पासष्ट टक्के मतदान होतंय, म्हणजे लोकांचा विश्वास आहे का ईव्हीएम वर? तर याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की लोकांचा विश्वास हा नाहीये, लोकांमध्ये डाऊट आहेत. त्यांनी एक ओपिनियन पोलचा पण सर्वेचं हे दिलं, तर कोर्ट म्हणलं आम्ही काय सर्वेमध्ये वगैरे जाणार नाही. कोर्टाने इलेक्शन कमिशनला तेच सांगितलं की इथून पुढं तुम्ही ईव्हीएम बद्दल अजून लोकांमध्ये कॉन्फिडन्स आणा, म्हणजे तुम्ही थोडं कमी पडताय, ईव्हीएम बद्दल तुम्ही त्यांना माहिती सांगा आणि ट्रान्सपेरन्सी आणा, असं सुप्रीम कोर्टाचं इलेक्शन कमिशनला सजेशन होतं. आणि मंगळवारीच त्यांनी सांगितलं होतं इलेक्शन कमिशनला तुम्ही आम्हाला चार्ट द्या वगैरे, हे मशीन कसं ऑपरेट होतं, चिप आहे का. मग इलेक्शन कमिशननी सांगितलं की इथं केबलचा कुठं विषय नाहीये, फक्त जेव्हा उमेदवार निश्चित होतात, म्हणजे माघार जेव्हा होती आणि इलेक्शनमध्ये किती उमेदवार आहेत, एका ईव्हीएम मध्ये सोळा नावं असतात, तर इलेक्शनमध्ये आता एका मतदारसंघात समजा बत्तीस उमेदवार आहेत तर त्याला दोन ईव्हीएम लागणार. तर जेव्हा उमेदवार निश्चित होतात तेव्हा उमेदवारांच्या रिप्रेझेंटेटिव्ह आणि उमेदवारांसमोर त्याच्यात एक प्रोग्राम फीड केला जातो लॅपटॉप मार्फत, आणि ते केबल मार्फत एक ड्राईव्ह मधून तो प्रोग्राम फीड केला जातो की एक नंबरला हा पक्ष, दोन नंबरला हा उमेदवार, असं. तर दर मतदारसंघात वेगवेगळं असतं, कुठलं चिन्ह कुठे असेल, कुठल्या उमेदवार कुठे, त्यांचं सिक्वेन्स काय असेल, तर हे फीड केलं जातं. तर कोर्टाने असंही विचारलं, मग ह्याच्यात ते प्रोग्राम आहे तर त्याच्यात केबलनी कनेक्टेड असतं, तर ह्याच्यात गडबड होऊ शकते. तर इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं की ह्याच्यात गडबड होऊच शकत नाही. प्रशांत भूषणांचं म्हणणं होतं की जर त्याच्यात काय व्हायरस टाईप कोणी टाकलं तर मग काय, मग निकाल हे होऊ शकतो. आणि तुम्हाला आज सकाळीच न्यूज आली की सकाळीच कोर्टात जेव्हा ह्या मॅटरमध्ये कोर्ट बसलं तेव्हा न्यूजपेपरमध्ये सगळीकडे आज केरळमध्ये कासरगोड जे मतदारसंघ आहे जिथं उद्या मतदार होणार मतदान होणार आहे तिथं मॉक ईव्हीएम टेस्टिंग होत असतं दरवेळेस, म्हणजे सकाळी आदल्या दिवशी त्यांना रिप्रेझेंटेटिव्हला की हे बघा ईव्हीएम असं, हे बटन दाबलं तर, तर तिथे असं न्यूजपेपर आयटममध्ये म्हणलं होतं की भाजपच्या चिन्हावर डबल मतं पडत होते किंवा दहा जर मत असले फक्त दहा मतं असले तर अकरावं मत हे भाजपला जात होतं किंवा दर दुसरं मत भाजपला जात होतं, असं काहीतरी त्यांचं एक आर्ग्युमेंट होती. तर त्याच्यात लगेच कोर्टाने इलेक्शन कमिशनला सांगितलं की तुम्ही ह्याच्याबद्दल लगेचच आम्हाला सांगा की हे नक्की काय झालंय. तर भोजन अवकाशानंतर म्हणजे दोन वाजता मनिंदर सिंग इलेक्शन कमिशनचे वकील म्हणले की आम्ही कलेक्टरकडून रिपोर्ट मागवलाय आणि ह्याच्यात काही तथ्य नाहीये असं कलेक्टरचं म्हणणं आहे. तर तो विषय तिथेच संपला. तर अशा बऱ्याच घडामोडी आज कोर्टात घडल्या आणि खूप दोन्ही बाजूनी वातावरण बऱ्याच वेळेस तंग पण झालं आणि थोडी बाचाबाची टाईप पण झालं. आणि तुषार मेहता हे गव्हर्नमेंटच्या वतीने जरी तिथे उपस्थित होते तर ते म्हणले, मी as a friend of the court, एक लॉ ऑफिसर म्हणून मी सांगतोय की लोकांमध्ये ईव्हीएम बद्दल कॉन्फिडन्स यायला पाहिजे आणि काही लोक किंवा याचिकेकरता याचिकाकर्ते असे आहेत की ते मुद्दामून लोकांच्या मनात डाऊट क्रिएट करतायत आणि ह्यामुळं असं वातावरण थोडं गढूळ झालेलं आहे. तर त्यांचं मत मत होतं की सिस्टम कशीही असेल त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होत आहेत आणि ईव्हीएम हे आत्ताच्या सध्या स्थितीत तरी ही जी टेक्नॉलॉजी आहे ती व्यवस्थित आहे आणि याच्यात गडबड काही होत नाहीये असं त्यांचं मत होतं. इलेक्शन कमिशन तर तेच म्हणलं की ह्याच्यात काय जास्त म्हणजे हा त्याच्यात असंही विचारलं गेलं की मग व्हीव्हीपीएटी रॅन्डम बूथमध्ये जे दर विधानसभेत पाच रॅन्डम मशीनला व्हीव्हीपीएटी टॅली होतं तर तिथं कुठे तफावत आढळून आली आहे का? तर इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं की कुठेच नाही, सगळीकडे हे टॅली झालं. तर याचिकाकर्त्यांनी एक केस अशी दाखवली एका मतदारसंघात की तिथे अशी काहीतरी तफावत आढळून आली होती. तर त्यावर कोर्टाने विचारलं मग त्यावेळेस उमेदवारांनी किंवा पक्षांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं का? म्हणजे असे बऱ्याच गोष्टी हे झाल्या. आणि त्याच्यात कोर्टाने असं पण विचारलं की जर उद्या समजलं की एका अधिकाऱ्यांनी किंवा कोणी ईव्हीएम टॅम्पर केलंय, म्हणजे ते सिद्ध झालं की यांनी छेडछाड केली आहे ईव्हीएम बरोबर, तर त्याची शिक्षा काय? तर इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं नाही, I P C प्रमाणे वगैरे त्याच्यात एक क्लॉज आहे आणि दोन वर्षाची शिक्षा त्याच्यात आहे किंवा हजार रुपयाची फाईन. तर कोर्ट त्याच्यावर म्हणलं ह्याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल, हे अशी शिक्षा किंवा फाईन हे खूप कमी आहे, कारण हे खूप जर छेडछाड होत असली आणि ते जर सिद्ध झालं तर हा खूप मोठा गुन्हा आहे. पण कोर्ट म्हणलं आम्ही ह्याच्यावर जास्त करू काय हे नाही करू शकत, कारण कायदा बनवणं हे पार्लमेंटचं प्रेरॉगेटिव्ह आहे. पण आता जजमेंटमध्ये आपल्याला बघावं लागेल की नक्की जजमेंट. आता काही लोकांना वाटतंय की उद्यापासून इलेक्शन आहे, मग ह्याच इलेक्शनला बॅलेटनी मतदान होईल का किंवा मग ईव्हीएम बंद केले जातील का? असं काही होणार नाहीये. इलेक्शन कमिशननी सांगितलंय मागचे दोन अडीच वर्षापासून आम्ही या लोकसभेची तयारी करतोय, आमच्या मते हे सिस्टम व्यवस्थित आहे, ह्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे आणि हे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आता कोर्ट त्याच्यावर काय म्हणतं? आता माझ्या माझ्या मते की ह्या इलेक्शनला तरी काही जास्त असं काही होणार नाहीये, कारण आता प्रोसेस सुरू झालेलं आहे, उद्यापासून तर मतदान पण आहे आणि चार जूनला रिझल्ट आहे. पण हे जे जजमेंट येईल, जेव्हा कधी येईल, काही दिवसात, काही आठवड्यात किंवा महिनाही लागू शकतो, तर जजमेंट येईल, त्याच्यात आपल्याला बघावं लागेल की आधी जसं कोर्टाने दोन हजार तेरामध्ये सांगितलं की एका विधानसभेत एक रॅन्डम ईव्हीएम आणि व्हीव्हीपीएटीची टॅली होईल, मग नंतर नंतर सुप्रीम कोर्टाने सांगितलं आता पाच ईव्हीएमचं होईल. आणि याचिकाकर्त्यांचं असंही म्हणणं होतं की हे जे ईव्हीएमची आणि व्हीव्हीपीएटीची टॅली होतीये ते एकूण one point ninety nine percent म्हणजे दोन टक्केच हे होत आहे, त्यामुळे हे खूप कमी आहे. तर त्यांचं मग असं होतं, एक तर तुम्ही ते दहा टक्के करा, पण ओव्हरऑल त्यांची मागणी अशीच होती की शंभर टक्के करण्यात तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे इलेक्शन कमिशनला. मग कोर्टाने इलेक्शन कमिशनला विचारलं की आपण त्याच्यात काय हे करू शकतो का की ईव्हीएम मध्ये तुम्ही मतदान केलं आणि ती चिठ्ठी एका बॉक्समध्ये पडेल आणि त्याच्यात मग तुम्ही ते वेगवेगळे सेग्रिगेट केले किंवा त्याच्यात काय बारकोड टाकलं तर किंवा नोटांच्या मशीन मशीनसारखं ते व्ही व्ही पी ए टीचं मोजलं जाईल आणि त्याची लवकर हे होईल. तर त्याच्यात इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं अजून ती आम्ही पॉसिबिलिटी एक्सप्लोअर केली नाहीये, पण पुढे काय अशी टेक्नॉलॉजी आली किंवा काय तर आम्ही त्याचा विचार करू. तर आता कोर्टाने दोन्ही बाजूंना ऐकलंय जवळजवळ त्या दिवशी गुरुवारी दोन अडीच तास, आज पूर्ण दिवस, हे सात ते आठ तास कोर्टाने हे मॅटर ऐकलेलं आहे आणि आपल्याला काही दिवसात, आठवड्यात किंवा महिन्यात काय कोर्टाचं ह्याच्यावर म्हणणं आहे ते समजेलच आपल्याला.